अंजलीनी स्पोर्ट्समध्ये असं यश दैदिप्यमान मिळवलं पाहिजे, त्याचबरोबर अभ्यासात पण प्रगती पाहिजे, कारण इकडं डिग्री मिळाली तर तिकडं पोस्ट मिळणार आहे तिला नॅशनल प्लेअर म्हणून. हे याचं भान तिने आत्तापासून ठेवलं पाहिजे. बऱ्याचशा मुली ह्या चांगल्या डिस्टिंक्शनमध्ये येणाऱ्या वगैरे आहेत, ज्या कमी मार्क पडतील त्यांनी आणखी चांगला अभ्यास करावा. तुम्हाला आणखी काही कुठं मदत लागली, अडचण आली तरी आमच्याशी तुम्ही चर्चा करा, आपण त्यातूनही मार्ग काढू. आणि एवढंच मी तुम्हाला ह्या निमित्ताने सांगू इच्छिते. इथं ट्रस्टचे जे काही मेंबर्स आहेत त्या मानसी मॅडम आणि दुसऱ्या मानसी माचवे मॅडम आणि दाभोळकर मॅडम आपल्या कुटुंबातल्याच मानते मी. कधीही मॅडमच्याबद्दल मला असं वाटलं नाही की त्या रयतमधल्या नाहीत. म्हणजे रयतमधल्या लोकांना जेवढं रयतेचं भान असेल नसेल याविषयी मी गॅरंटी देणार नाही, एवढी मॅडमच्याबद्दल मला गॅरंटी आहे. त्यामुळं त्यांच्या हस्ते तुमचं हे कौतुक व्हावं किंवा तुम्हाला ही मदत मिळावी असं मला मनापासून वाटत होतं. आणि त्या एवढ्या अमेरिकेला परवा चालले तरी धडपडून धडपडून हे सगळं त्यांनी पूर्ण केलं. आणि हा आदर्श तुम्ही घ्या, या वयात सुद्धा एवढ्या स्पीडनी काम करणं त्यांना शक्य आहे. आणि
रयत शिक्षण संस्थेच्या सावित्रीबाई फुले महिला महाविद्यालयात ज्या मुली शिकतात आणि त्यांना काही आर्थिक म्हणजे काय म्हणतो आपण कमतरता जाणवत असते, शैक्षणिक आर्थिक कमतरता, तर त्यांना कुठेतरी थोडीशी मदत व्हावी म्हणून आम्ही आमच्या ट्रस्टतर्फे, आणि हा कौटुंबिक न्यास आहे आणि दाभोलकर कुटुंबियांनी केलेला हा न्यास आहे, तर त्याच्या त्याची मी सध्या अध्यक्ष असल्यामुळे आम्ही मी त्याची
उत्तर म्हणजे देणगी देणं.
हा उत्तराधिकारी आणि ह्या आमच्या I D B I trustee कंपनीच्या अध्यक्षा, तर त्यांच्या साह्याने आम्ही हे हा उपक्रम राबवतो.
हां.
पण मला सर्वात महत्त्वाची गोष्ट काय वाटते ह्या बाबतीत, की ह्या मुलींनी हा विचार डोक्यात ठेवून हे पुढे न्यावं, म्हणजे पुढच्या पिढीत, म्हणजे तुम्ही प्रत्येकीने एक मनात असं ठेवावं की मी एका मुलीला शिक्षणाला मदत करेन. एका असं नाही, तुम्हाला जेवढं तुम्ही स्वतःच्या पायावर उभं राहिल्यावर करणं शक्य आहे तेवढ्या मुलींना शिक्षणासाठी उद्युक्त करा. त्यांना कुठलीही मदत, दरवेळी काही शैक्षणिक लागते अशी नाही, दुसऱ्या प्रकारची पण मदत लागते कुठ, आणि वेगवेगळे व्यक्तिमत्व विकासाचे आयाम आहेत. जसं आपण शिक्षण घेतल्याने समृद्ध होतो, तसंच वेगवेगळ्या क्षेत्रात सुद्धा प्रगती करायला महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला करता येतात आणि त्या सगळ्या ह्याच्यात आपण ही कुठेतरी मदत पुढे नेणं हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे हा वसा आहे. जसं सावित्रीबाईंनी वसा घेतला की मुलींना शिकवा, आपण वसा घेतोय की त्यांना शैक्षणिक मदत करा, त्याच्या पुढे तुम्ही असा वसा घ्या की अजून काही मुलींना आम्ही शिकवणार. म्हणजे हे आपण जे सुरू झालेली प्रक्रिया आहे ती वाढवत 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 नेऊन सगळ्यापर्यंत जास्तीत जास्त मुलींपर्यंत पोचायचा प्रयत्न करू असं मला वाटतं. आणि इथे तुम्ही सगळ्या आलात अगदी प्रेमाने आणि मला कौतुक करायचं असं वाटलं की तुमच्या सगळ्यांचे पोशाख सुद्धा असे आहेत, खूप छान आहेत, म्हणजे मला मनापासून आवडले. म्हणजे असे जे शारीरिक किंवा ह्या वागणुकीतले बदल लक्षात येत आहेत, शिक्षणातले बदल मला लक्षात येत आहेत तुमच्यातले, तुमची आस लक्षात येते, त्याचप्रमाणे तुम्ही बाकीच्या सर्वांगीण विकासाचा विचार करावा, म्हणजे समाजाच्या सुद्धा स्वतःबरोबरच. ही मला अशी मनापासून वाटणारी भावना आहे ती तुमच्यापर्यंत पोचवावी एवढंच म्हणून मी इथे थांबते.
आलीस.
मानसी बाचवे. ॲक्च्युली आपण इथे सगळेजण जमलो होते म्हणजे हा जो मॅडम ट्रस्ट म्हणजे आहे तो म्हणजे अलदा निकेतन. अलदा म्हणजे काय तर अच्युत लक्ष्मण दाभोळकर हे मॅडमचे आजे सासरे, त्यांच्या नावाने त्यांच्या सासऱ्यांनी तयार केलेला ट्रस्ट आहे आणि त्यामध्ये सगळ्यांनी वेळोवेळी फक्त दाभोळकर कुटुंबियांनी त्याच्यामध्ये फंड्स टाकलेले आहेत टाकताना.
लक्ष्मण आजे सासरे
आणि त्याचे जे ऑब्जेक्ट आहे, मुख्य ऑब्जेक्ट असं आहे की महिलांचं सबलीकरण, महिलांच्या म्हणजे विचारामध्ये किंवा त्यांच्या संपूर्ण टोटल वागणुकीमध्ये काही बदल करायचे असतील किंवा त्यांना काही ॲडिशनल ट्रेनिंग द्यायचं आहे तर त्या संदर्भामध्ये म्हणून पूर्वी ते कुंदा स्मृती केंद्र म्हणून एक काय हे पण चालवायचे चालवतं ना, पण हल्ली आता ते हल्ली कमी केलं आहे. पण मॅडमनी हा जो उपक्रम सुरू केला आहे की ते रयतमधल्या सगळ्या मुलींना काही ना काहीतरी वेगवेगळ्या पद्धतीनं ते शिकवत असतात. आणि मुळात मॅडमचं कौतुक असं की ते मुंबईमध्ये येऊन इथे येऊन त्यांनी त्यांचा सगळं म्हणजे टोटल करिअर पण केलं चांगलं, प्लस आता त्या सामाजिक कार्यक्रमामध्ये आणि याच्यामध्ये उत्साहाने भाग घेत आहेत. तर हे खूप चांगली गोष्ट आहे आणि तुम्ही मुलींनी पण या पद्धतीनेच असं पुढे करावं की सगळ्यांनी मुंबई, पुणे किंवा अजून आणखीन फॉरेन अशा ठिकाणी पळून न जाता इथे राहूनच आपलं जे काय असेल तो पुढचा हे करावा असं सांगून मी माझे भाषण संपवते. धन्यवाद.
का कारण अनेकदा आपल्याला कळत नाही की हे काय करावं, म्हणजे आपण शिकतो पण पुढे काय करायचं ह्या दृष्टीने पण आपल्याला विचार करायचा असतो. तर मला वाटतं मुलींनो तुम्हाला हा सुद्धा काही मार्गात काही अडथळा असेल तर तुम्ही अवश्य येऊन भेटा, मनमोकळेपणाने येऊन भेटा. मला नाहीतर आपले मॅडमना भेटा, ह्या तुमच्या सगळ्या शिक्षिका आहेत, कुणालाही कुणाकडेही तुम्ही मन मोकळं केलं तरी हरकत नाही. आणि कुठल्याही क्षेत्रात जाऊन दे, मी मगासपासून तुम्हाला सांगते शैक्षणिक क्षेत्रात पुढे असं आता जसं हिनी स्पोर्ट्समध्ये हे केलं, म्हणजे खूप असतात माहिती आहे का अशी वेगवेगळी क्षेत्र की ज्याच्यात आपण पुढे कुठेतरी काही फोटोग्राफी, आता हे आपल्या समोरच आहेत ते आणि ते फोटोग्राफी करतायत, अशा अनेक मुली फोटोग्राफी करतायत, खूप छान.
आणि तो माझा विद्यार्थी आहे, F Y to M A.
त्यामुळे लक्षात ठेवा की वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला कुठेतरी मदतीची, कुठेतरी प्रोत्साहनाची, कुठेतरी काहीतरी मार्गदर्शनाची गरज असते. त्या कधीही तुम्ही येऊन भेटा की आम्ही तुम्हाला मदत करायला खरोखरच उभे आहोत आणि तयार आहोत.
तर आम्ही पुढं तुमचं करू आणि तुम्ही आम्हाला एक छोटीशी भेट दिली त्याबद्दल thank you आणि आम्ही आमचं कर्तृत्व करून दाखवू तुम्हाला.
प्रोफेशनलला काय काय ऑप्शन्स असतात, कुठे कुठे नोकरी मिळते, त्यांना खरंच नोकरी मिळते का?
दोन्ही ह्याच्यावर.
आपल्या आता आपल्याकडे पण I T park होण्याची शक्यता आहे असं म्हणतात, बघूया आता काय होत आहे. पण म्हणजे जायला पण लागणार नाही लांब. पण किती वेळ असतात कामाचे, काय करायला लागतं, कशा प्रकारे काम करायला लागतं, हे सगळं माहिती करून घ्यायची. आणि आता तुम्हाला माहिती करून घ्यायला सोपं आहे ना, गुगलच्याच आहे ना, केलं गुगल की कळतं. पण निदान आपल्याला बेसिक माहिती पाहिजे, त्याविषयीची माहिती मिळवायची. काहीही आपण करायचं असेल तर आपण काय करतोय, ज्यांनी ते केलंय त्यांच्याकडून तर घ्यायचंच मार्गदर्शन, पण शिवाय तुम्ही सुद्धा शोधून काढायचं. कळलं का? आपण जे काय करतोय त्याच्यात पुढे आपण काय करू शकतो किंवा त्याला किती प्रॉस्पेक्ट्स आहेत, त्याच्यातनं आपल्याला कुठे अजून जाता येईल. समजा आपण बेसिकली बी ए झालोय आणि आपल्याला नाही, नंतर नाही आवडलं हम्म आणि काहीतरी वेगळं करावंसं वाटलं तरी असतं. असं नाही की कायम तुम्ही एकच प्रोफेशन करायला पाहिजे किंवा असं. त्यामुळे काय काय करता येतं आणि मी काय करू शकेन हा विचार सतत करत राहायचा. हे शिक्षण हे इथे थांबत नाही. बी ए झालं, एम ए झालं, एम कॉम झालं तर थांबत नाही, ते चालूच राहतं आयुष्यभर आणि चालूच ठेवायचं.
पाटलांचा कर्मवीर भाऊराव पाटलांचा, कर्मवीर भाऊराव पाटलांचा.
सावित्रीबाई फुले यांचा.